मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे शिक्षक मुलाखत प्रश्न आणि उत्तरे. तर आजच्या आज मी वीस प्रश्न आणि त्यांचे उत्तरं दिलेले आहेत, जे की शिक्षकांच्या मुलाखतीसाठी उपयोगी पडतील. पहिला आहे, तुमच्या शिक्षणाची पार्श्वभूमी काय आहे? इथे तुम्ही तुमच्या शिक्षणाचा तपशील द्या, डिग्री द्या, प्रमाणपत्र द्या. पुढचं घेऊया दोन नंबरचं. दोन नंबरमध्ये आहे, तुम्ही शिक्षक म्हणून का काम करू इच्छिता? शिक्षणाची गोडी आणि विद्यार्थ्यांच्या विकासात योगदानाची देण्याची इच्छा आहे, म्हणून मला ते समाधानकारक वाटते. पुढचं घेऊया तीन नंबरचं, तुमच्या शिक्षणातील अनुभव काय आहे? माझ्या शिक्षणातील अनुभवामध्ये आणि विशिष्ट कक्षा शिकवण्याचा अनुभव आहे. इथे तुम्ही तुमचा अनुभव सांगा काय काय आहे. पुढचं घेऊया चार नंबरचं, तुम्ही विद्यार्थ्यांच्या समस्यांना कशा सामोरे जातात? मी विद्यार्थ्यांच्या समस्यांना ऐकून त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो किंवा करते. समस्येचे कारण शोधून शैलीनुसार अध्यापन करतो. तुमची शिक्षण पद्धत काय आहे? माझी शिक्षण पद्धत समावेशक आणि प्रेरणादायक आहे. मी विद्यार्थ्यांच्या विविध शिक्षण शैलीनुसार अध्यापन करतो. पुढचं घेऊया सहा नंबरचं, तुम्ही वर्गात अनुशासन कसे राखतात? अनुशासन राखण्यासाठी मी स्पष्ट नियम आणि अपेक्षा सेट करतो आणि सकारात्मक वर्तनास प्रोत्साहन देतो. पुढचं घेऊया सात नंबरचं, तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांना प्रेरित कसे करता? विद्यार्थ्यांना उद्दिष्टे गाठण्यासाठी प्रोत्साहन देतो, त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करतो आणि त्यांच्या कलेला मा मान्यता देतो. पुढचं घेऊया आठ नंबर, तुम्ही विविध विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या शैलीला कसे समजतात? मी प्रत्येक विद्यार्थ्याच्या शिक्षणाच्या शैलीला समजून घेतो आणि शिक्षणाची पद्धत त्यानुसार सानुकूल करतो. नऊ नंबरचा आहे, तुमच्यासाठी शिक्षक म्हणून मोठे आव्हान काय आहे? प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार सानुकूल शिक्षण देणे हे माझे मोठे आव्हान आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया दहा नंबर, तुम्ही विद्यार्थ्यांना कसे मूल्यमापन करता? विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मूल्यांकन नियमित तपासणी, प्रोजेक्ट्स आणि परीक्षण याद्वारे करतो करतो किंवा करते. पुढचं घेऊया अकरा नंबरचं, वर्ग व्यवस्थापनात तुम्ही कोणते तंत्र वापरतात? वर्ग व्यवस्थापनासाठी मी प्राग प्रगल्भ योजना, प्रभावी संवाद आणि सक्रिय वर्तन व्यवस्थापन तंत्रज्ञानाचा वापर करतो. पुढचं घेऊया बारा नंबरचं, तुम्ही शिक्षकांशी आणि पालकांशी कसे संवाद साधतात? शिक्षकांशी आणि पालकांशी नियमित बैठक आणि संवाद साधतो, त्यांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीची माहिती देतो किंवा देते. पुढचं घेऊया तेरा नंबर, तुम्ही विद्यार्थ्यांच्या विविध क्षमतांना कसे पुरस्कृत पुरस्कृत करता? विविध क्षमतांचे मूल्यांकन करून त्यांच्या यशाचे कौतुक करतो आणि त्यांना पुढील सुधारणा करण्यास प्रेरित करतो. पुढचं घेऊया चौदा नंबर, तुम्ही डिजिटल साधनांचा उपयोग कसा करतात? शिक्षणाच्या सामग्रीला अधिक आकर्षक आणि समजून घेण्यास सुलभ बनवण्यासाठी मी डिजिटल साधनांचा वापर करतो. पुढचं घेऊया पंधरा नंबर, तुमच्याकडे दडपणाचे व्यवस्थापन कसे करतात? दडपणाचे व्यवस्थापन करण्यासाठी मी योग, मेडिटेशन आणि नियमित विश्रांतीचा वापर करतो. पुढचं घेऊया सोळा नंबरचं, तुमच्या तुम्ही विद्यार्थ्यांच्या समुपदेशन कसे हाताळता? मी विद्यार्थ्यांना त्यांच्या समस्यांवर चर्चा करतो आणि त्यांना योग्य मार्गदर्शन आणि सल्ला देतो. पुढचं घेऊया सतरा नंबरचं. त्यापूर्वी प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन शिक्षण तंत्रज्ञानाचा कसा वापर करता? मी नवीन शिक्षण तंत्रज्ञानाचा अभ्यास करून ते वर्गात वापरतो, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे अनुभव समृद्ध होतात. पुढचं घेऊया अठरा नंबरचं. तुम्ही अभ्यासक्रमात बदल कसा सुचवाल? अभ्यासक्रमात आवश्यक बदल सुचवण्यासाठी विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे विश्लेषण करतो आणि शिक्षणाची गुणवत्ता सुधारतो. एकोणीस नंबर घेऊया. तुमच्या वर्गात इतर शिक्षकांची भूमिका कशी असावी? इतर शिक्षकांनी सहकार्य करणे, ज्ञानाचे आदानप्रदान करणे आणि विद्यार्थ्यांच्या एकत्रित प्रगतीसाठी काम करणे आवश्यक आहे. शेवटचा घेऊया वीस नंबरचा. शिक्षक म्हणून तुमची दीर्घकालीन योजना काय आहे? यामध्ये तुम्ही सातत्याने सुधारणा करणे वगैरे याचे आन्सर देऊ शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.